ज्या वेळेला आपण माशाचा रस्सा करतो त्यावेळेला त्या माशाच्या तुकड्यांची चव पूर्ण त्या रश्श्यात उच उतरलेली असते, त्यामुळे ते तुकडे जे असतात ते पानचट वाटतात. तर असं होऊ नये यासाठी मी तुमच्यासाठी खूप मस्त अशी ट्रिक घेऊन आलेली आहे, जेणेकरून तुम्ही रस्सा तर पिणारच पण तुकडेसुद्धा मिटक्या मारत मारत खाणार. तर चला लगेचच आपण रेस रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहे मासा एक किलो. तर माझे पप्पा जेव्हा पण बुट्टीबोरीला जातात तेव्हा हा ताजा ताजा मासा घेऊन येतात आणि खूप असं चवीला लागते हा मासा. तुम्ही कुठल्याही जातीचा मासा वापरू शकता. तर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे चार ते पाच पाण्याने आणि व्यवस्थित आपल्याला धुवून त्याला मॅरिनेशनसाठी प्रिपरेशन करायची आहे आता. तर यात या मॅरिनेशनसाठी खूप काही लागत नाही आपल्याला. तर इथे आपल्याला वापरायचं आहे एक चम्मच मीठ, छोटा चम्मच, तर इथं हा खूप मोठा आहे म्हणून अर्धा घेतलेला आहे, आणि एक चम्मच हळद. तर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यात थोडा लिंबाचा रससुद्धा ॲड करायचा. त्याने काय होते, माशाचा ओशाळपणा निघून जातो आणि आपल्याला एक तास तरी मॅरिनेशनसाठी याला बाजूला ठेवायचा आहे. एक तास झालेला आहे तर आपण इथे तेल गरम करून घेऊया आणि हे मॅरिनेशन केलेले पीसेस आपण तळून घेऊया. ही खूप मस्त ट्रिक आहे, याने पीस जे आहे ते एकदम असे टेस्टी लागतात आणि खूप कडक कडक लागतात छान. भाजी म्हणजे रस्स्यामध्ये गेल्यावर असं पूर्ण लिचीपिची होऊन जात नाही, खूप असं छान टेस्ट येते आणि तुटतसुद्धा नाही आपले पीसेस. तर असं मस्तपैकी क्रिस्पी होतपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. फक्त माशाचे जे मुंडकं आहेत ते आपल्याला बाजूला काढून ठेवायचे, त्याला फ्राय करायचं नाही आहे. तर इथे मी मसाला वाटून घेतलेला आहे ना, आता एक कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे. मसाला काय आपला सिंपलच आहे, लसण, अद्रक आणि सांबार या व्यतिरिक्त आपण काहीही यूज करत नाही इथे. आणि तेल मी इथे तीन चम्मच घा घातलेला आहे आणि मस्तपैकी गरम करूया. तर इथे मी दोन मोठे कांदे चॉप केलेले आहे बारीक बारीक. इथे तेजपत्ता घालूया, एक चमचा जिरा आणि आपल्याला ते चॉप केलेले कांदेसुद्धा यात घालायचे आणि व्यवस्थित लालसर होतपर्यंत परतून घ्यायचे आहे. खूप सिंपल अशी रेसिपी दाखवली आहे, पण अशा प्रकारे जर केले तुम्ही तर अख्खे अख्ख्या घरातले लोक म्हणतील काय आज नवीन केलं आहे माशाच्या आम कालवणात किंवा माशाच्या रश्श्यात की एवढं टेस्टी वाटत आहे मासासुद्धा आणि रसासुद्धा. रसा तर पितीलच पितील पण मासासुद्धा मिटक्या मारून खातील. तर इथे मी आलं, लसण आणि कोथिंबीरचा पेस्ट ॲड केलेला आहे. लालसर भाजून घेतला आहे पहिला कांदा आणि व्यवस्थित आपल्याला मसालासुद्धा भाजून भाजून घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला टोमॅटोसुद्धा शिजवून घ्यायचा आहे. इथे अर्धा चम्मच आपण हळद टाकूया. आधीच आपण हळद ॲड केलेली आहे त्यामुळे बेताने घाला जरा हळद, नाहीतर जास्तीच पिवळी दिसणार आपला रस्सा. तर इथे बघू शकताय तुम्ही व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. मिक्स मुक्स झाल्यावर आपल्याला इथे टाकायची आहे हिरोती म्हणजेच रेड चिली पावडर, लाल तिखट आपल्याला आपल्या टेस्टनुसार तुम्ही ॲड करा. तर इथे मी तीन चम्मच ॲड केलेला आहे. इथे एक चम्मच सावजी मसाला ॲड केलेला आहे मी. सावजी मसाल्याने तर खूपच भारी टेस्ट येते. मी प्रत्येक रेसिपीला सावजी मसाला घालतेच घालते, कारण खूप भारी वाटते टेस्ट आणि सुगंधसुद्धा मस्त येतो आपल्या भाजीचा. तर इथे मी रश्श्याचा कालवणाला जे काही मसाला असते ते व्यवस्थित भाजून घेते. मस्तपैकी टोमॅटो ॲड करायचा आहे, इथे पाणी ॲड करायचं आहे पहिला आणि व्यवस्थित आपल्याला मसाला मस्तपैकी शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो शिजलेले तर आपल्याला पाणी वगैरे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि मस्तपैकी याला मसाल्याला थोडा वेळ शिजू द्यायचा आहे. तर तेल आपली तर्री अशीच आलेली आहे, बघू शकताय तुम्ही. तेल तर जास्ती वापरलं नाही तरी पण तर्री आलेली आहे. तर इथे चवीनुसार मीठ वापरा तुम्ही आणि मस्तपैकी मिक्स मिक्स करून घ्या. तर इथे बघू शकता आणि तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढा रस्सा तुम्ही इथे ॲड करू शकता. तर इथे आम्हाला तीन मान तीन ते चार माणसांसाठी आम्हाला हा रस्सा बनवायचा आहे. तर जास्ती मी इथे ॲड करणार नाही आहे पाणी, पण तुम्हाला हवं तितकं तुम्ही यात रस्सा वाढवू शकता. तर मी इथे एक ग्लास भरून रस्सा वाढवत आहे, किंवा मला जर जास्ती वाटला कमी वाटला नंतर तर मी ॲड करणार, पण इथे आता एक ग्लास मी ॲड करते आणि मस्तपैकी उकळी मारून घेते रश्श्याला. तर घट्टसरपणा पण आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे, पण थोडा पतलाच रस्सा पाहिजे माशांचा, कारण आपल्याला प्यायचं सुद्धा आहे ना हा रस्सा. तर उकळी आलेली आहे, आपल्याला सगळे फ्राय केलेले तुकडे यात ॲड करायचे आहेत आणि लास्टमध्ये मग माशांचे मुंडके यात ॲड करायचे आहेत. पहिला सगळे तुकडे आपण यात ॲड करून मस्तपैकी मसाल्यात मसाल्यात आपल्याला मिक्स मिक्स करायचा आहे आणि तुकडेसुद्धा आता यात ॲड करूया हळूहळू. आणि रस्सा होईल तितका मी वाढवलेला आहे, जास्ती नाही, पण एक ग्लास पाणी मी वापरलेला आहे. तुम्ही हवं तितकं पाणी यात ॲड करा नंतर तुम्हाला जर कमी वाटलं तर. तर मस्तपैकी पाच मिनटं उकळी येऊ द्यायची आहे रस्स्याला आणि पाच मिनटात आपला रस्सा तयार होते मस्तपैकी. आणि तुम्ही वरनं कोथिंबीर घाला आणि तुम्हाला हवं ते घाला. तर इथे वरून माझ्या पप्पांना यात टोमॅटो आवडतात, म्हणजे थोडा कच्चा पण पाहिजे त्या टोमॅटो टोमॅटोला, म्हणून मी वरून यात टोमॅटो ॲड केलेली आहे. तुम्ही मसाला शिजतानाच टोमॅटो टाका. हे माझ्या पप्पाच्या आवडीनुसार मी बनवत आहे, त्यामुळे त्यांना कच्चा टोमॅटो लागतो माशांमध्ये. त्या टोमॅटोची आंबटपणा त्यांना जाणवायला पाहिजे चावताना, म्हणून ते तसं त्यांच्यासाठी मी ॲड करते. नाहीतर मसा मसाल्यामध्ये शिजतानाच आपण कांदा टाकल्यावर टोमॅटो टाकायचा आहे नेहमीप्रमाणे. तर इथे बघा रस्सा आपला तयार आहे. रेसिपी जर आवडली असणार तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका हा मित्रांनो. आणि खूप अशी चवीला अशी आमटी लागते आणि मासासुद्धा खूप म्हणजे खूप टेस्टी वाटते. आणि एकदा ही ट्रिक करून बघा तुम्ही, खूप भारी वाटते. नवीन आहे पद्धत आणि कमी साहित्यात होते, पण तेवढीच चवदार रेसिपी आहे ही. तर तुम्ही बघू शकताय किती टेम्पटिंग दिसत आहे. आणि रेसिपी बघितल्याबद्दल.